हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. मागच्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही दिलेला प्रतिसाद खूप छान होता आणि इथून पुढे सुद्धा द्यालच. पण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडेल तो व्हिडिओ चॅनलवरती आहेच. सगळे व्हिडिओ जे आहेत ते अतिशय फुकट आहेत, त्यामुळे बघायला काहीही हरकत नाही आहे. तसंच आजचासुद्धा जो टॉपिक आहे तो आहे, तुम्ही साड्यांवरती कोणते दागिने घालत आहात, तर ते दागिने जे आहेत ना कशा प्रकारे घालाल. लग्नसराई येते त्यामुळे आवर्जून मी अभिनेत्री कशा घालतात आणि आपण कसे घालतो, तर दागिन्यांमध्ये टुशी, हे जे प्राजक्ता माईचा फोटो तुम्हाला बघत आहे, बाजूबंद, बांगड्या, म्हणजे गळ्यात तर सगळेच जण घालतात, पण बांगड्यांमध्ये अट्रॅक्शन असणे, बाजूबंदामध्ये बुगडी असणे, त्यानंतर टुशी, त्यानंतर मेखला वगैरे हे नवीन आहेत, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. सिम्पल साडी वगैरे असेल तर त्यावर तुम्ही कोल्हापुरी साज घालू शकता. कोल्हापुरीवरती तुम्ही नथ, चंद्रकोर, त्यानंतर बुगड्या आणि बाजूबंदसुद्धा. सिम्पल ठेवायचं असेल तर सिम्पलसुद्धा. आणि बाकी तुम्हाला जे जे मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे त्याचे नावंसुद्धा सांगणार आहे. हा जो हार आहे हा आहे बकुळी हार. बकुळी हार जर तुम्ही घालत असाल तर हा फक्त बकुळी हार घाला, त्याच्यावरती तुम्ही मंगळसूत्रसुद्धा घालू शकता मॅरिड असाल तर. अदरवाईज ते तुमच्यासाठी ऑप्शन आहे. मंगळसूत्र काढून पण ठेवतात बऱ्याच बायका आजकाल, त्यातही काही हरकत नाही. बट त्यात कानातही तुम्ही गळ्यात खूप मोठं घातल्यानंतर कानात तुम्ही छोटं घाला. कानात छोटं घातल्यानं ते छान दिसेल, किंवा कानातही खूप मोठं मोठं, गळ्यातही खूप मोठं मोठं, त्यानं अजिबात ते लुक चांगलं येत नाही. आणि परत जोंधळी मणी वगैरे असतात, ते पण छान दिसतात. टुशी नाही आहे मग जोंधळी मण्यांची पोत वगैरे ते पण छान दिसतात. नथ. त्यानंतर तुम्ही तुमचा लुक कोणत्या प्रकारे करत आहात आणि लुक जो करत आहात त्यावर तुमचे दागिने ते जात आहात का नाही ते सुद्धा. आता तुम्ही पैठण्या घालत आहात म्हणून मी ह्या पैठण्यांवरती जे दागिने जातात त्या त्यांची इन्फॉर्मेशन देत आहे. आता सध्या तर खूप दागिने आलेले आहेत मार्केटमध्ये, इझिली भेटतात. हे सोनाली कुलकर्णी जो मागून लावलेला आहे तो मेखला म्हणतात त्याला, तर मेखला जो आहे तो, त्यानंतर मासोळ्या, त्यानंतर एक डोरलं, जिजाऊ डोरलं, रुक्मिणी डोरलं जे म्हणतो आपण ते मोठे मोठे डोरले, मॅरिड असाल तर बरं. आणि बांगड्यांचा साज, बांगड्यांचा साज जो आहे तो कितीही तुम्ही आवडीच्या बांगड्या घ्या, पण जर त्यात हिरव्या बांगड्या वगैरे जर तुम्ही घातल्या तर त्यासुद्धा अतिशय सुंदर दिसतात. आणि कानातले, बोटामध्ये अंगठ्या, त्यानंतर पैंजण, बाजूबंद, टुशी, नथ, त्यानंतर तुम्ही पायात हे जोडवे वगैरे ते सुद्धा, तर जोडव्यांचा वगैरे सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि हे गळ्यात एक सिम्पल जर असेल, तुम्ही समजा थोड्या दूरच्या याला जात असेल, तसं तर सिम्पलच छान दिसतं, पण आता जर तुम्ही नवरी आहात आणि नवरीला सोळा शृंगार करावं लागतात, पण साधेसाधी जर हे असेल तर तुम्ही एक छोटासा हार, राणी हार वगैरे आपण म्हणतो, गोल्डमध्ये जर घालत असाल तर राणी हार, आता खूप व्हेरायटी आलेल्या आहेत. त्यातही तुम्हाला मंगळसूत्र घालायचं असेल तर तुम्ही मंगळसूत्र लाँग ठेवू शकता, हार छोटा ठेवू शकता. काळ्या मण्यामधले मंगळसूत्र पैठण्यांवरती अतिशय सुंदर दिसतात. सिम्पल जेवढा लुक असेल तेवढा छान दिसतो. आणि विशेष म्हणजे नथ, नथ नक्की तुम्ही पैठणीवरती ट्राय करा, अतिशय छान दिसते ती. आणि चोकर वगैरे हे जे असतं ते सुद्धा आहे. मोत्याचे चो चोकर येतात आता, त्यानंतर गोल्डमध्ये पण येतात, पण गळ्यामध्ये जेव्हा तुम्ही घालता असं म्हणजे जवळ एकदमच गळ्याच्या भिडून, तेव्हा कानाला थोडं कमी ज्वेलरी घाला. बाकी जे असतं जेव्हा तुम्ही खाली खाली घालता तेव्हा कानातले मोठे घाला, किंवा गळ्यात अगदीच घालत नाही आहात तेव्हा पण कानातले मोठे मोठे घाला, ते सुद्धा छान दिसतात. आणि गळ्यात सिम्पल असेल तर कान भरून कानातले सुद्धा तुम्ही घालू शकता, जसे ते हे फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर बुगड्या घालतात बायका, बुगड्या पण छान दिसतात. आणि झुंबर, मोठे मोठे जे झुंबर आहेत, साऊथ झुंबर, ते पण छान दिसतात. टुशी, टुशीवरती पण खूप हे आहे. गोल्डमध्ये जर टुशी घातली तर ती जास्त छान दिसते, कारण जर ती म्हणजे चांगली एक्सपेन्सिव्ह असली तरच टुशी चांगली दिसते, नाही तर ती चांगली अजिबातच दिसत नाही. मंगळसूत्रसुद्धा घालणं, मंगळसूत्र तुम्ही कोणत्या प्रकारचे घालत आहे, वेस्टर्न लुक असेल तर त्या वेस्टर्न लुकला काही ऑप्शनच नाही. पण जर तुम्ही पैठणी घालत असाल आणि त्यावर कॉन्ट्रास्ट करत असाल, कॉन्ट्रास्टवरती सुद्धा लक्ष द्या. तुम्ही कॉन्ट्रास्ट घालताना दागिन्यांचं जे आहे, समजा खूप साडी सायलेंट आहे आणि त्यावर दागिने जर तुम्ही खूप डार्क कलरचे घातले ते सुद्धा अतिशय चांगलं नाही दिसत. आणि पण आता सध्या जे दागिने येत आहेत तसं जास्तीत जास्त कलर हा मॅट फिनिशमध्ये आहे. आणि मॅट फिनिशमध्ये कलरला काय होतं, त्याची जी पूर्ण सावली आहे ती साडीवरती पडती आणि साडीवरती जी सावली पडते ना ती त्याचा लुक तुमच्या चेहऱ्यावरती पडतो. त्यामुळे दागिन्यांवरती लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. हे झालं अभिनेत्रीचं. तुम्ही जर सिम्पल म्हणजे ॲक्च्युली हे सिम्पल बायकांसाठीच आहे, तुम्ही या प्रकारचे लुक करू शकता. हे हार वगैरे आहे, लगेच स्क्रीनशॉट मारा आणि तुम्ही असे दागिने नक्की घेऊ शकता. खूप तुम्हाला दागिन्यांची हौस असेल तर सोन्याचेच वगैरे तर या प्रकारे सुद्धा घालू शकता. साधं पण सिम्पल हे पण छान दिसतं बांगड्या वगैरेमध्ये पण.
काय होतं ना, दागिन्यांवरती लक्ष दिलं की तुमचा पूर्ण लुक अतिशय सुंदर दिसतो आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. आज म्हणजे साडी नंतर दिसते, पण आधी समोर आल्यानंतर तुमचे दागिने पहिले दिसतात. त्यामुळे दागिन्यावर लक्ष देणं अतिशय हे आहे. हे बघा किती सुंदर आहे डोरलं, एक छोटा हार आणि लाँग मंगळसूत्र, यात खूपच जास्त सुंदर दिसत आहे. हे नऊवारीवरचं झालं, हेच तुम्ही साडीवरती सुद्धा करू शकता. आणि हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्या अतिशय छान दिसतात. त्यानंतर कानामध्ये पण जास्त नाही आहे, छोटं छोटंच आहे, पण छान दिसतं ते सुद्धा. आणि हे मधातल्या हारामध्ये तर खूपच व्हेरायटी आलेली आहे आता सध्या तरी. गोल्डमध्ये म्हणू नका, इमिटेशन ज्वेलरीमध्ये म्हणू नका, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला व्हेरायटी आहे. आणि सगळ्यांना आजकाल कसं झालेलं आहे, आज जो दागिना घातलेला आहे तो परतच्या फंक्शनला कोणी रियूज करतच नाही. त्यामुळे हे सगळे लुक्स जे आहेत ते मी वेगळे वेगळे टाकलेले. हा लुक माझा सगळ्यात फेवरेट आहे. सिम्पल आहे ॲक्च्युली, पण दिसायला छान दिसतो. गळ्यात काहीच नाही, पण थोडे हेवी झुमका घातलेला आहे. आणि साडी पण सिम्पलच आहे, पैठणी आहे, पण छान दिसते. तसं कधी कधी सिम्पलही छान दिसतं आणि कधी कधी आता एक जो लुक आहे, हा हा जो लुक आहे तो आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर तिने बघा गळ्याला भिडून घातलेला आहे, खाली काहीच नाही घातलेलं आहे. आणि हे जे आहे ब्लाऊजवरती कॉन्ट्रास्ट केलेलं आहे, पण अतिशय छान दिसतं. आणि कानातले एकदमच छोटे छोटे आहेत, ते खूप छान दिसतात. आणि कानावरती पण खूप लक्ष द्यावं लागतं, कानातले तुम्ही कोणत्या प्रकारचे घालत आहात कोणत्या नाही. जास्तच हेवी कानातलेसुद्धा जास्त ठिकाणी चांगले दिसत नाही ॲक्च्युली. आणि गळ्यांमध्ये सुद्धा एक वरती तुम्ही चोकर टाईप घातलेलं असेल तर एक लाँग घालून घ्या, मधात काहीच घालू नका. सिम्पल बट सोबर हे छान दिसतं. त्यानंतर बाजूबंद जर घालत असेल तर फुल स्लीव्जवरती पण आजकाल घालायला लागलेले आहेत. आणि तसं जर तुमचं दंड जर मोठा असेल तर दंडांवरती तुम्ही आवर्जून बाजूबंद घाला, तो खूप छान दिसेल. मेखला घाला, कंबरपट्टा घाला, दागिन्यांनी शोभा वाढते. दागिने कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत त्याच्यावरसुद्धा अवलंबून आहे. नेहमी नेहमी तेच तेच दागिने घालण्यापेक्षा अशी इमिटेशन ज्वेलरी घ्या, त्यात इन्व्हेस्ट करा. इन्व्हेस्ट केल्यानंतर ते तुम्हाला पुन्हा पुन्हा कामीच येणार आहे. इन्व्हेस्ट केल्यानंतरसुद्धा असं होतंच की आपण नाही इन्व्हेस्ट करत, कारण गोल्ड घेतो आपण गोल्डमध्ये, पण गोल्डचं पण नेहमी नेहमी आपण घालत नाही. आणि मग नंतर नेहमीच काय गोल्डचं घालणार, म्हणून इमिटेशन ज्वेलरी आपल्यासाठी जवळ असणं अतिशय आवश्यक. आणि आजकाल तर किती हळदी कुंकू म्हणू नका, कोणते कार्यक्रम म्हणू नका, सगळ्यांना आपण एकदम छान तयार होऊन जातो. आणि आपलंसुद्धा प्रेझेंटेशन कसं आहे कसं नाही त्यावरती अवलंबून आहे. छानच पडलं पाहिजे. आणि गृहिणी असाल काही असाल, पण तुमचा देखावा आपण जे म्हणतो बाह्यरूपच तुमचं अगोदर दिसतं, नंतर अंतर्मन दिसतं वगैरे. ते या प्रकारची. तर असा व्हिडिओ होता आज आपला. तुम्हाला कोणता कोणता फोटो आवडला, कोणता लूक आवडला आणि कोणता दागिना आवडला ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि साड्यासुद्धा, साड्यावरती सुद्धा. सो हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ वरती कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या तीन मैत्रिणींना नक्की सांगा या चॅनलला व्हिजिट करायला. त्या तिघींनाही असंच सांगा, तुम्हाला खूप छान छान टिप्स देणार आहे मी इथून समोरसुद्धा आणि आतापर्यंतसुद्धा. आणि याच्या खालचे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks for watching.